आपण पिठलं तर सगळेच बनवतो, पण आज आपण जे बनवणार आहोत ते मस्त चमचमीत असं शेंगांचं पिठलं बनवणार आहोत. खूप मस्त लागतं हे, भाकरीबरोबर, पोळीबरोबर, वाफळलेल्या भाताबरोबर तर अप्रतिम लागतं. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराच्या मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण शेवग्याच्या शेंगांची एक रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे शेवग्याच्या शेंगांचं पिठलं. आपण साधं पिठलं तर नेहमीच खातो, काही जण या पिठल्याला शेवग्याचा झुणका असंही म्हणतात. खरंच हे पिठलं तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्ही तुमच्या घरी कुठल्या पद्धतीने हे पिठलं बनवता हेही मला कमेंट करून सांगा. पण त्यासाठी आपली रेसिपी शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी
वरून तर कळलंच असेल की आपण काय बनवतोय. तर आज आपण मस्त चमचमीत असं छान शेवग्याच्या शेंगांचं पिठलं बनवतोय. खूप टेस्टी लागतं, बरेच जण हे पिठलं करतही असतील. तर हे पिठलं बनवण्यासाठी आपण इथे एका शेंगांचे तुकडे घेतलेत, स्वच्छ धुवून चांगले घेतलेले आहेत. मी इथे याची सालं काढत नाहीये, जर तुम्ही सालं काढून वापरत असाल तर तुम्ही वापरलात तरी चालेल, पण मी शक्यतो सालं काढत नाही याची. तर आता आपण पिठलं बनवायला सुरुवात करूया. तर आपला पॅन इथे तापलेला आहे. आता आपण घेणार आहोत 2 टेबलस्पून तेल. आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. यामध्ये घालायचं आहे 1 टीस्पून मोहरी, 1 टीस्पून जिरं, 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर. या पिठल्याला शक्यतो मिरची पावडर वापरतात, पण तुम्हाला मिरची पावडर नको असेल तर तुम्ही साधी हिरवी मिरची घातली तरी चालेल. मी इथे 1 टेबलस्पून घेतलंय, जर तुम्हाला कमी हवं असेल तर तुम्ही कमी घेतलं तरी चालेल. 1 टीस्पून हिंग, इथे मी हिंग थोडा जास्त घेतलाय. आपल्याला फोडणी जरा परतून घ्यायची आहे, बघा छान अशी परतून घ्यायची. आपली फोडणी चांगली झाली आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचे आहेत हे शेंगांचे तुकडे स्वच्छ धुवून घेतलेले, हे चांगले परतवून घ्यायचे आहेत छान. आणि आता आपल्याला यामध्ये घालायचे आहे साधारणतः 1 ग्लास पाणी. आपण इथे अजून 1 ग्लास पाणी घालणार आहोत. आता आपण यामध्ये अजून 1 ग्लास पाणी घालतोय. आता मी इथे गॅसची फ्लेम ही मध्यम केली. तर आता आपण शेंगा या चांगल्या उकडून घेऊया. काश्मीर मिरची पावडर वापरल्यामुळे पिठल्याला रंग खूप सुंदर येतो, पण तो तुम्हाला नको असेल, हिरवी मिरची हवी असेल तर घातलीत आपल्या आवडीनुसार तरीही चालेल. यामध्येच आता आपण घालणार आहोत एक 8 ते 10 कढीपत्त्याची पानं. हे छान मिक्स करून घेऊया.
आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक 10 मिनिटं छान असा शेंगा चांगल्या उकडवून घ्यायच्या आहेत. तुम्ही बाहेर उकडवून शेंगा वापरून तसं पिठलं केलं तरी चालेल, पण मी इथे दाखवते त्या पद्धतीने जर केलं तर तुम्ही त्या शेंगांच्या पाण्याची जी चव उतरते ती खूप भन्नाट लागते. तर ह्या पद्धतीने तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. तर आता आपण एक 10 मिनिटं छान अशा शेंगा चांगल्या वाफवून घेऊया, मस्त उकडवून घेऊया. आपली 10 मिनिटं झालेत, आपलं शेंगा चांगल्या उकळत आहेत. हे बघा, आपण झाकण काढूया. मस्त शेंगा उकडलेल्या आहेत. आपण चेक करूया. हे बघा, छान शेंगा शिजल्या पण आहेत. ह्या पाण्यामध्ये जी शेंगांची चव उतरते त्याने खूप हे पिठलं अजून छान लागतं. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे ते बेसन. त्यासाठी इथे मी 4 टेबलस्पून बेसन घेतलंय. साधारणतः हे बघा, या चमच्याने मी बेसन घेतलेलं आहे. हे जे बेसन आहे हे आपण या एका भांड्यामध्ये काढणार आहोत. तर या भांड्यामध्ये आपण बेसन काढलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 1 ग्लास पाणी. आपल्याला हे बेसन चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे कुठेही गुठळ्या राहता कामा नये, चांगलं पातळ करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे जे पिठलं आहे हे जरा थोडं पातळच असतं, अगदी असं झुणक्यासारखं घट्ट नसतं, पण जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही करू शकता. या पिठल्याला शक्यतो कांदा आणि लसूण वगैरे वापरत नाहीत, पण जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. पण जी शेंगांची फक्त जी चव असते ती या पिठल्याला खूप मस्त येते. हे बघा, आपलं पीठ हे मस्त व्यवस्थित मिक्स झालंय, कुठेही गुठळी राहिलेली नाहीये. आता आपण हे हळूहळू पीठ घालायचंय आणि चमच्याने एकीकडे मिक्स करत जायचंय. हळूहळू याला मिक्स करायचंय. त्यामध्येच आता आपल्याला घालायचंय चवीनुसार मीठ. इथे आपण गॅसची फ्लेम ही एकदम बारीक ठेवली आहे. हळूहळू व्यवस्थित याला असं मिक्स करायचंय. मिक्स करत असतानाच यामध्ये आता आपण घालूया 1 कोकम. आता आपल्याला बेसन छान शिजवून घ्यायचंय. मिक्स करून झालंय. या भांड्यामध्ये मी पुन्हा अर्धा ग्लास पाणी घेतलंय. आता आपण इथे घालूया, व्यवस्थित मिक्स करूया. तुम्हाला एकदम घट्ट हवं असेल तर पाणी कमी घातलं तरी चालेल, पण मला इथे थोडं पातळ हवंय. अगदी पण घट्ट नाही आणि अगदीही पातळ नाही, कारण हे पिठलं जरा असं हलकं पातळसरच असतं. आपल्या इथे छान मिक्स करून झालंय. वरती आता आपण झाकण ठेवूया आणि एक 5 मिनिटं छान असं शिजवून घेऊया. आपले एक 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया. आपलं बेसन चांगलं शिजलेलं आहे. साधारणतः आपल्याला एवढंच पातळ ठेवायचं आहे, अगदी घट्ट पण नाही आणि याच्यापेक्षा पातळही नाही. आपलं पिठलं व्यवस्थित झालेलं आहे. हे भाकरीबरोबर, गरम गरम भाताबरोबर, पोळीबरोबर मस्तच लागतं.
तर आपण आता या स्टेजला गॅस हा बंद करूया. मध्ये घालायचं आहे भरभरून बारीक चिरलेली कोथिंबीर. मला कोथिंबीर प्रचंड आवडते, त्यामुळे मी खूप जास्त घालते. तुम्हाला कमी हवं असेल तर तुम्ही कमी घातलं तरी चालेल. आपण हे मिक्स करूया. हे पिठलं शक्यतो जेवायला बसायच्या आधी जस्ट करा, म्हणजे त्याने चव अजून छान येईल आणि जास्त लगेच अळणार नाही. पिठलं बनवून ठेवलं की ते खूप घट्ट होतं, त्यामुळे आपण अगदी जेवायला बसायच्या आधी एक 15 मिनिटं आधी आपण हे पिठलं बनवून घ्यायचं. म्हणजे गरम गरम वाफाळलेलं पिठलं भात खायला मज्जा येते किंवा भाकरीबरोबर तर हे अप्रतिमच लागतं. शेंगांचं पिठलं तयार झालेलं आहे. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर आपल्या इथे गरमागरम शेंगांचं पिठलं हे तयार झालेलं आहे.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही सुद्धा तुमच्या घरी हे शेवग्याच्या शेंगांचं पिठलं कसं बनवता हेही मला कमेंट करून सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.